दहा ऑक्टोबर राम ठेवील त्यात समाधान हे खऱ्या भक्ताचे लक्षण जान नसावे कशाचे ज्ञान वाटावे सदा घ्यावे रामनाम प्रपंची राखावे समाधान हेच भक्ताचे मुख्य लक्षण जान डोळे व कान यांनी होते बाह्य जगाचे ज्ञान त्यांना लावावे नामाचे अनुसंधान राम अनावा चित्ती त्याचा प्रपंच करतो ही राखावी स्मृती स्वार्थहीन व्हावे आपण जे होईल करता परमात्म स्मरण संधी साधून जो राहिला तोच जगी धन्य झाला नाटकात नटकाम करी जैसे आपण वर्तत जावे तैसे राजा रंक होई जरी तरी मी कोण हे जाणून राहे अंतरी आता जगणे रामासाठी हा निश्चय मानावा चित्ती पक्षीनी दूर जरी गेली तरी पिल्लाकडील दृष्टी नाही फिरविली तैसे प्रपंचातील अघात सुख दुःख जाण हे रामाहून दूर करण्यास न व्हावे कारण श्रीराम सेवेची प्राप्ती निरभिमानी व्हावी वृत्ती रामाची होऊन राहावे तो ठेवील तसे वागावे जग सजन, दुर्जन मिश्रित त्यातून शोधून काढावा अवचित जो लाभेल संगतीला रामाचे प्रेम दुनावेल त्याला प्रपंचातील सुखदुःखाचे आघात येऊन सुद्धा ज्याने राम नाही सोडला तो जगी भला झाला द्वेष मत्सर अहंकार वृत्ती यांची न धरावी संगती मानापमान करावे सहन साक्ष ठेवून रामचरण सुख दुःखात न गुंतवावे मन आपण रामाचे झालो ही ठेवावी ओळखन सर्व काही करावे पण खरे प्रेम साधनावर असावे अभिमान रहित राहावे हेच खरे शिष्याचे लक्षण जाणावे राम व्हावा माझा रात्रंदिवस काळजी ठेवित जा मन मोहाला पडेल बळी तरी ते लागावे रामचरणे लक्ष ठेवावे संताकडे देह लावावे प्रपंचाकडे गुणात उत्तम गुण आपले कळावे अवगुण अवगुण कळले तो सुधारण्याच्या मार्गाला लागला प्रथम स्वाधीन करी आपले मना सोडावा अहंभाव विषय वासना काही पाहिजे हे न वाटावे मना व्यवहारात असावे दक्ष कधी न घ्यावा विषयी लोकांचा पक्ष दुर्जनाची संगती तीच रामाला दूर करती म्हणून मनास धरावा सत्संग रामाविन दुजा नसावा रंग गेल्याचे न मानावे दुःख येण्याची न धरावी आस घट्ट धरावे रामरायास आपले करुण घ्यावे हित मनी अनावे हे सतत उदास व्हावे एकाच वेळी केव्हा भेटेल वनमाळी तळमळीचे मुख्य लक्षण दुसरे विषयाची न व्हावी आठवण पतिव्रतेला पती जान तैसे साधकाला साधन जान मोहाला बळी पडणे याहून नाही दुजे लाजिरवाने, विघ्न राम सेवेत भारी तरी आपण सांभाळावे हाती घेऊन शिरी रामाची सेवा हा जाणावा संसार मग सुखाने करावा व्यवहार देवास करावा नैवेद्य अर्पण प्रसाद घ्यावा त्याचा आपण चित्त ठेवावे रामापाशी ध्यास असावा त्याचा अहर्निशी गुरुकडून घेतलेले नाम पावन करील जगास हा ठेवावा विश्वास राम कृपा करील खास देहाने नाही करता आले मन रामापायी गुंतवले रामाने त्याचे कल्याण केले राम ठेवील त्यात समाधान हेच खरे भक्ताचे लक्षण जाण भगवंता वाचून मनी न येऊ द्यावे काही भगवत स्वरूप तो सर्व ठिकाणी पाही उपासना वाढवावी रामभक्ती करावी आपण व्हावे रामाचे उदाहरण घालून द्यावे साचे श्रीराम जय राम जय जय राम, राम। आजचा सुविचार नामाहून दुजे काही सत्य सत्य त्रिवाचा नाही निर्हेतुक घ्यावे नाम जेने जोडेल आत्माराम जय श्री राम.